ध्रुव म्हणाला आणि एक मोठं हसू दिलं. सॉरी, मी उशीर केला. आणि तेव्हाच त्याने पाहिलं, त्याचा मोठा भाऊ त्याच नेहमीच्या जागेवर वडिलांसमोर बसलेला होता आणि ध्रुवच्या तोंडून नकळत हुंकार निघाला. सॉरी कसलं ध्रुव, वेदने त्याच्याकडे न पाहताच म्हणत अजून एक पोळी घेतली. तू तर नेहमी उशिराचाच असतोस. कोठे होतास? निलिमा थोडी रागावून विचारू लागली. तिला समजत होतं की आता गोष्टी हाताबाहेर जाणार. हो, म्हणजे दुकान बंद करण्याआधी काही कामं होती म्हणून थोडा उशीर झाला, ध्रुव म्हणाला, हात मागच्या डोक्यावरून खरडत. कुठल्या दिशेने वारा वाहणार हे त्याला समजत नव्हतं. टार्गेट तो असेल की आर्यन? त्याने आर्यनकडे पाहिलं, ज्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. छा, या माणसाच्या डोक्यात काय चालू आहे हे समजणं शक्यच नाही का? वा, फारच छान, वेदजी म्हणाले. काय छान पुत्र आहेत ना माझे. एक जण आला की त्याला बोलावणं द्यावं लागतं आणि दुसऱ्याला सतत आठवण करून द्यावे लागते की शिस्त पाळ. काय भाग्यवान आहे मी, माझं तिसरं मूल मुलगी निघाली. अजून एक मुलगा असता तर कदाचित मी स्वतःवर गोळी झाडली असती. त्यांचा राग आता स्पष्ट दिसत होता. एक गोष्ट वेदला मुळीच सहन होत नव्हती, ती म्हणजे शिस्तभंग. खरं तर अशा अनेक गोष्टी होत्या, पण त्या यादीत कोणती वरती येईल हे त्या क्षणावर अवलंबून असायचं. वेद, निलिमा म्हणाली, मला वेद म्हणू नकोस. तो अचानक जोरात ओरडला आणि अविकाने आपल्या हातातला चमचा बाजूला ठेवला. मिहिकानेही तसंच केलं आणि फक्त डोकं हलवून नकार दर्शवला. हा आहे का मला मिळणारा सन्मान या घरात? वेळेवर येणं एवढं अवघड आहे का, की आपल्या वडिलांचं ऐकणं इतकं कठीण आहे? नियम सगळ्यांवर लागू होतात, पाहुण्यांवर सुद्धा. त्याने जीवाच्या आकांताने ओरडलं आणि अविकाने मान खाली घालून आपल्या मांडीवर हात घट्ट पकडले. तिला रागाचं वातावरण अजिबात सहन होत नव्हतं. ही मुलगी नेहमी वेळेवर येते, ती सगळे नियम पाळते, मग माझे स्वतःचे मुलं का नाही पाळू शकत? तो संतापून म्हणाला. वेद, शांत हो, निलिमा म्हणाली. तिचा आवाज शांत आणि संयमी होता. ठाकूर घराण्यातील तिच्या अनुभवावरून तिला माहीत होतं की कोणीतरी शांत राहिलं पाहिजे, नाहीतर वातावरण पूर्णपणे हाताबाहेर जातं. तिला हेही कळून चुकलं होतं की वेद फक्त ध्रुववरच रागावलेला नाही, तर त्याचा राग आर्यनवरही आहे. हे दोघे एकेकाळी खूप जवळचे होते, अगदी अविभाज्य. पण एकदा आर्यन NDAमध्ये गेला आणि तिथूनच ते दोघं दोन टोकांवर गेले. ध्रुव स्वतःही वेदच्या फारसा जवळचा कधीच नव्हता, त्यांच्या निवांत आणि थोड्याशा बेफिकीर स्वभावामुळे. या सगळ्यांमध्ये निलिमा मात्र कायम मध्यस्थ बनून राहिली होती आणि त्यात तिला कायम कोणाचा तरी पक्ष घ्यावा लागत होता, जे तिच्या मनाला त्रास देत होतं. मला माहीत आहे ध्रुव उशिराने आलाय, पण तो खूप जास्त उशिराने आलेला नाही आणि त्याने सांगितलं की कामात अडकला होता. जरा शांत व्हा.
अविका काय विचार करेल? तिने शांती आणायचा प्रयत्न केला, पण उलट परिणाम झाला. तर मग काय? वेदजी ओरडले. आज ही आहे, उद्या दुसरी कोणीतरी असेल. मग तुमचं लग्न झालं की सुनबाई येतील. मग त्यांना माफ करायचं का प्रत्येक वेळी? तो ठामपणे म्हणाला. म्हणजे मी दरवेळी माफ करत राहायचं? डॅड, मिहिकाने मध्ये पडत म्हटलं, तुम्ही थोडं जास्तच वाढवताय हे प्रकरण. ध्रुवने माफी मागितली आहे आणि तुम्ही भैयाला का ओढताय यात? तो तर वेळेवरच आलाय. ती नेहमीप्रमाणे गप्प बसणाऱ्यांपैकी नव्हती. हे सगळं तिला अन्यायकारक वाटत होतं. हो, नियम आहेत आणि ते सगळ्यांनी पाळले पाहिजेत. पण कोणी खरोखर कारणास्तव थोडं चुकलं असेल तर त्यावर थोडी तरी समजूत दाखवायला हवी ना? म्हणजे आता तू पण माझ्यामध्ये दोष शोधणार? वेदजी चिडून म्हणाले आणि आपली रुमाल टेबलवर फेकून दिली. ठीक आहे, म्हणजे मीच या घरात चुकीचा आहे तर मी उठतो आणि निघून जातो, असं म्हणत तो उठून उभा राहिला. जरी निलिमा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होती. डॅड, तुम्ही हे एवढं वैयक्तिक का घेताय? मिहिकाने पुन्हा समजावण्याचा प्रयत्न केला. मिहिका, आर्यन म्हणाला, जो अजूनपर्यंत सगळं शांतपणे ऐकत होता. त्याला माहीत होतं की हे सगळं ध्रुव उशिराने आल्यामुळे नाही, तर त्याच्या स्वतःच्या उपस्थितीमुळे होतं. हीच ती एक गोष्ट होती जी त्याला या घरापासून लांब ठेवत होती. मध्ये बोलू नकोस, तो हळू आवाजात म्हणाला. अविकाने झटकन आर्यनकडे पाहिलं. संपूर्ण टेबलवर तो एकटाच असा होता ज्याच्यावर परिस्थितीचा पूर्ण ताबा असल्यासारखा वाटत होतं. निलिमा आंटी तणावाखाली, वेद काका संतप्त, ध्रुव गोंधळलेला, मिहिका निराश आणि ती स्वतः कदाचित गोंधळलेली आणि घाबरलेली होती. पण आर्यन मात्र शांत, स्थिर आणि परिस्थितीवर नियंत्रण ठेवणारा वाटत होता. मला माहीत आहे समस्या काय आहे, आर्यन म्हणाला, थेट वेदकडे पाहत. ध्रुव नव्हे, समस्या मी आहे. मीच तो आहे ना जो तुम्हाला सहन होत नाही, तो म्हणाला आणि वेदजींनी रागाने दुसरीकडे पाहिलं. आर्यनने आपला रुमाल बाजूला ठेवला आणि सरळ उभा राहिला. अविका इतकी दचकली की तिने लगेच त्याच्याकडे पाहिलं. ठीक आहे, मी निघतो. कोणालाही उपाशी ठेवण्यात अर्थ नाही, बरोबर ना? तो म्हणाला. आर्यन, निलिमा थोडी दुखावल्यासारखी म्हणाली. बस खाली. कोणीही जेवण न करता टेबलवरून उठणार नाही आणि हे माझं अंतिम उत्तर आहे, असं म्हणत तिने वेदकडे रागाने नजर टाकली. वेदजींनीही अनिच्छेने परत बसले. निलिमाने मग आर्यनकडे पाहिलं. त्याने अजूनही आपल्या वडिलांकडे नजर लावून ठेवली होती, पण जेव्हा काही प्रतिसाद मिळाला नाही तेव्हा त्याने आईकडे पाहिलं. तिच्या मान हलवण्यावर त्यानेही अनिच्छेने आपली जागा घेतली. ध्रुव, तुझ्या जागेवर बस आणि जेवण सुरू कर, ती थकलेल्या स्वरात म्हणाली. जेवण पुन्हा शांततेत सुरू झालं. अविकाला निलिमाचं नियंत्रण पाहून आश्चर्य वाटलं. तिने अजून एक महत्त्वाची गोष्ट ओळखली. हे संपूर्ण कुटुंब एकत्र ठेवण्याचं काम निलिमाच करत होती. वेद काका कितीही रागावलेले असले तरी ते तिचं ऐकत होते आणि तिची मुलं कितीही वेगळ्या स्वभावाचे असले तरी तिचा सन्मान करत होते.
पण प्रश्न असा होता की सगळेजण खोटं खोटं जेवत होते. कुणालाही खरोखर भूक नव्हती. सगळ्यांची भूक त्या तणावाखाली हरवून गेली होती. अविकाला कल्पना नव्हती की ती या घरातली सदस्य असती तर अशा वेळी काय केलं असतं. पण तिला मिहिकाचं धाडस मात्र नक्कीच कौतुकास्पद वाटलं. तिने आपल्या भावांच्या बाजूने आवाज उठवला. इतकं धैर्य कुठून मिळतं कुणास ठाऊक. अविकाचं मन त्या घटनेभोवती फिरत होतं. ती ताटात उरलेलं खाणं जबरदस्तीने खाऊ लागली, जसं इतर सगळेजणही करत होते. थोड्याच वेळात सगळे उठून आपापल्या वाटेला लागले, कुणीही एक शब्दही न बोलता. आर्यन आपलं ताट संपवल्यावर तिथून निघून गेला. जाण्याआधी त्याने ध्रुवला मान डोलावून नमस्कार केला. आईच्या गालावर एक प्रेमळ पप्पी घेतली आणि मिहिकाला मिठी मारली. ध्रुवही थोड्या वेळाने उठून आपल्या खोलीकडे गेला. मिहिकानेही तसंच केलं. वेदजी आणि निलिमा दोघं मिळून निघाले अविकाला शुभरात्री म्हणत. ती शेवटची तिथे राहिली होती. ती खुर्चीत मागे टेकली. तिला कधीच अशा तणावाच्या परिस्थितीत स्वतःला मोकळं वाटत नव्हतं. कधी काय बोलावं हे समजायचं नाही आणि चुकीचं बोललं जाईल अशी भीती नेहमी वाटायची. ती हळूहळू उठली आणि आपल्या खोलीकडे निघाली. तिचं डोकं दुखायला लागलं होतं आणि तिला माहीत होतं आज झोप लागणं फार कठीण जाणार. अविका आपल्या खोलीत होती. तिने नुकतीच डोकेदुखी होऊ नये म्हणून औषधं घेतली होती. मायग्रेनचे त्रास तिला नेहमीच होत आणि एकदा अटॅक आला की ती दिवसभर अंथरुणावर पडून राहायची. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. अविकाने दरवाजा उघडला तर समोर निलिमा उभी होती. निलिमा मोकळ्या कपड्यांमध्ये, एक आरामदायक कुर्ता आणि पायजमामध्ये होती. तुझ्या दाराखालून लाईट दिसली म्हणून वाटलं तू अजून झोपलेली नसशील, ती संकोचून म्हणाली. काही त्रास आहे का काकू? अविकाने विचारलं. नाही ग बाळा, सगळं ठीक आहे, निलिमा हसून म्हणाली. मी आत येऊ का? तिने विचारले. हो काकू, नक्की या, असं म्हणत अविकाने दरवाजा पूर्ण उघडून तिला आत येऊ दिलं. धन्यवाद अविका, असं म्हणत निलिमा आत आली आणि सरळ तिच्या पलंगावर जाऊन बसली. खरं तर मी तुझी माफी मागायला आले आहे अविका, ती म्हणाली आणि अविकाकडे पाहिलं. काकू, तुम्हाला माफी मागायची काहीच गरज नाही आहे, असं म्हणत अविका घाबरली. पण बाळा, मला ते करायलाच हवंय, निलिमा हसून म्हणाली. आज जे जेवणाच्या टेबलवर झालं तसं काही घडायलाच नको होतं, ती थोडक्यात थांबून म्हणाली. वेदला थोडा संयम ठेवायला हवा होता. आमचं कौटुंबिक भांडण तुझ्या समोर आलं याचं मला खूप वाईट वाटतं आणि तू नीट जेवलीचही नाही. काकू प्लीज, असं म्हणत अविका तिच्या शेजारी पलंगावर बसली. माफीनामा नको, मी सगळं समजू शकते. प्रत्येक घरात काही ना काही प्रॉब्लेम्स असतातच. मी काही दिवस इथे राहणार आहे, तर असं काही पाहायला मिळेलच, त्यामुळे माझी चिंता करू नका. मी ठीक आहे आणि खरंच मी जेवली होती, ती प्रामाणिकपणे म्हणाली. तुम्हाला माहीतच आहे मी फारशी खाणारी नाही.
धन्यवाद अविका, निलिमा म्हणाली आणि तिचा हात आपल्यात घेत हळूच सुस्कारा टाकला. मला कळत नाही वेद आणि आर्यन यांच्यात मतभेद बाजूला कधी ठेवतील आणि एकमेकांशी सौजन्याने वागतील. त्यांचा स्वभाव मला फार काळजीत टाकतो, ती म्हणाली. वेद काही गोष्टींमध्ये खूपच ठाम आहे आणि आर्यनही, त्यामुळे त्यांचं एकत्र काही जमतच नाही. पण काकू, मला वाटलं आज काका ध्रुववर रागावले होते कारण तो उशिरा आला होता. अविकाने गोंधळून विचारलं. निलिमा काकू आर्यनबद्दल का बोलत होती? राग तर ध्रुववर होता ना? अविका, तू आमच्या घरात नवीन आहेस आणि मला माहीत नाही नंदिनीने तुला काही सांगितलं का, पण वेदला जेव्हा आर्यन जेवणाच्या टेबलावर दिसला तेव्हाच तो वैतागलेला होता, ती खोल श्वास घेऊन म्हणाली. आणि मग ध्रुवचा उशीर म्हणजे त्याच्या रागात अजून भर पडली. चूक माझीही आहे. मला वेदला सांगायला हवं होतं की आर्यन आज जेवायला येणार आहे, पण वेद उशिरा घरी आले आणि येताच फोनवरच होते आणि स्वयंपाकाच्या तयारीत मी पूर्ण गुंतले होते. नोकर आहेत आपल्याकडे, पण कुणीतरी त्यांचं लक्ष तर ठेवायला हवं ना, ती हसून उदासपणे म्हणाली. काकू, तुम्हाला काही विचित्र वाटत असेल असं वाटतंय मला, पण मी एक प्रश्न विचारू का? अविकाने थोडं संकोचून विचारलं. तिला खात्री नव्हती की निलिमा तिला प्रश्न विचारणं गैरसमजून घेईल का. अगं नक्की विचार बाळा, निलिमा हसून म्हणाली. काकू, आर्यन एकटाच त्या घरी का राहतो? अविकाने विचारलं. माझा काही हक्क नाही हे विचारायचा, पण मला ते थोडं विचित्र वाटलं, ती हळूच म्हणाली. विचित्र तर आहेच आणि फक्त तुलाच असं वाटतंय असं नाही, निलिमा म्हणाली. पण तो 17व्या वर्षापासून आमच्यापासून वेगळा राहतो आहे. आधी हॉस्टेलला होता शिक्षणासाठी, मग दिल्लीला गेला स्वतःचं फर्म सुरू केलं तेव्हा. नंतर आम्ही ही प्रॉपर्टी घेतली तेव्हा त्याने शेजारची प्रॉपर्टी घेतली, ती स्पष्ट करत म्हणाली. 5 वर्षांपूर्वी आम्ही हे घर बांधलं आणि 2 वर्षापूर्वी आर्यनने त्याचं घर बांधून तिकडे राहायला गेला, ती म्हणाली. त्याला स्वतःचा मोकळा वेळ, मोकळं घर आवडतं आणि तो त्या पद्धतीने जगतो, जे काहीसं चांगलंच आहे, कारण वेद त्याच्या बाबतीत खूप लगेच चिडतात. अविकाला समजत नव्हतं की ती पुढे काय विचारू का नाही. निलिमाने जे सांगितलं ते सर्व काही ठीक होतं, पण वेदजी आणि आर्यनमध्ये नेमकं का पटत नव्हतं हे अजूनही तिच्या लक्षात येत नव्हतं. निलिमाच्या उत्तरामधून काही ठोस कारण दिसलं नव्हतं. कदाचित आर्यनचं वागणं बेशिस्त असेल, पण जेवढं तिने त्याला पाहिलं होतं त्यावरून ते शक्यच वाटत नव्हतं. तिला हे सगळं एवढं का सतावत होतं? वेद काकांनी कधी तिच्यावर राग काढला नव्हता, उलट तिचं कौतुकच केलं होतं. फक्त एवढंच की कुणाला काही वेगळं वाटू नये, कारण ती कधीही बंडखोर नव्हती. तिने नेहमी नियम पाळले होते. तिच्यासाठी नियम पाळणं सोपं होतं. कदाचित म्हणूनच तिचं आयुष्य इतकं गोंधळलेलं झालं होतं आणि ही गोष्ट तिला चिंतेत करत होती. ती इथे मित्र बनवायला आली होती, शत्रू नाही. तिला या कुटुंबाच्या प्रॉब्लेम्सपासून दूर राहायचं होतं, पण जसं जसं वेळ जात होता तसं तिला वाटत होतं की ती नकळत या सगळ्यात अडकत चालली आहे आणि हीच गोष्ट तिला सर्वाधिक घाबरवत होती.
काकू, काही नाही, तुम्ही खूप विचार करू नका, अविकाने शांतपणे म्हटलं. मी खरंच प्रार्थना करते की सगळं हळूहळू ठीक होईल, ती म्हणाली आणि हसली. निलिमाही हसली. Thanks बाळा, असं म्हणत निलिमा उठून जायला निघाली. ती दरवाजापाशी पोहोचली होती तेवढ्यात तिला काहीतरी आठवलं आणि ती वळून म्हणाली, अगं पण तू आर्यनला माफी का मागितलीस? अविकाला पूर्ण विसरली होती की निलिमाला याबद्दल माहिती आहे. आर्यनने तिला हे का सांगितलं? काकू, माझीही चूक होती आणि मला वाईट वाटलं की तुम्ही त्याला झपलं, ती हळू आवाजात म्हणाली. माझ्यासमोर कुत्रे आले म्हणून मी पळाले हे मला करायचं नव्हतं, पण मला प्रचंड भीती वाटते कुत्र्यांची आणि त्या क्षणी मला थांबावं असं काही डोक्यात आलंच नाही, ती म्हणाली, इतक्या लाजीरवाण्या आवाजात की स्वतःलाच मूर्ख वाटावं. अगं अविका, निलिमा डोकं हलवत म्हणाली, तू खूपच नाजूक स्वभावाची आहेस ग. माफी मागण्याची काहीच गरज नव्हती. आर्यनने त्यांना साखळीत बांधलं असतं तर ते धावलेच नसते, ती म्हणाली. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आर्यनची चूकच होती. आणि काळजी करू नकोस, ही काही पहिली वेळ नाही की मी त्याला कुत्र्यांवरून झापलंय. फक्त यावेळी तू बेशुद्ध झालीस म्हणून मला काळजी वाटली. ठीक आहे, आता आराम कर आणि छान झोप घे बाळा, ती प्रेमळपणे म्हणाली. गुड नाईट, असं म्हणत ती दरवाजा बंद करून निघून गेली. अविकानेही गुड नाईट म्हटलं. नंतर ती तिथेच बसून आज दिवसभरात काय काय झालं ते आठवत राहिली. वेद काकांच्या उद्रेकाच्या वेळी आर्यनने जसं स्वतःवर नियंत्रण ठेवले होते त्याचं तिला खूप आश्चर्य वाटलं. आणि जेव्हा तो म्हणाला होता की तो निघतो आहे तेव्हा तो किती शांत वाटत होता हेही तिला खूप विस्मयकारक वाटलं. पण तिच्या अंतर्मनात कुठेतरी ती जाणत होती की तो आतून शांत नव्हताच. तिला हे कसं कळलं हे तिचं तिलाही माहीत नव्हतं, कारण ती अशी सहसा कुणाबद्दल सहजपणे अंदाज बांधणारी नव्हती. आणि त्याचं विचारात येणं एवढं का होतंय तिच्या, ती विचार करत होती. अखेर तिने ठरवलं, आता दिवे बंद करून झोपायचं. झोप तिला सहज मिळेल असं वाटत नव्हतं, पण डोकेदुखी वाढू नये म्हणून झोप ही गरजेची होती हे ठरवून ती अंथरुणावर पडली आणि लाईट बंद केले. तिचे डोळे काही वेळ उघडझाप करत राहिले आणि हळूहळू ती अर्धवट झोपेच्या अवस्थेत पोहोचली. मध्यरात्रीनंतर कुठल्या तरी क्षणी झोपायचं नाटक करणं अविकाने सोडलं. ती बेचैन होती आणि तिचं डोकं दुखत होतं. अजून मायग्रेन झाला नव्हता, पण त्याच्या उंबरठ्यावरती उभी होती. झोप येण्यासाठी ती काही केल्या शांत होईना. काय करावं तेच तिला कळेना. औषधाने काहीच फरक पडला नव्हता. डोक्यात खूप काही चालू होतं का? पण आज ती काही विशेष केलं नव्हतं. कॉलेजला गेली, घरी आली, प्रोजेक्टवर काम केलं आणि मग जेवण केलं. पण ती चुकली होती. फक्त आजचा दिवस नव्हता. काल रात्रीही नंदिनीशी बोलल्यानंतर तिला नीट झोप आली नव्हती.
गेले काही दिवस ती परत त्या जुन्या आठवणीत हरवली होती. गेले 1.5 वर्ष जणू परत जगल्यासारखं झालं होतं आणि आज दिवसभरात इतका तणाव, त्यामुळे ती पूर्ण गोंधळलेली होती. ती विसरत होती की गेल्या काही महिन्यांपासून तिचे कायमचे सोबती बनले होते तणाव आणि सुन्नपणा, ज्यामुळे शेवटी तिला नवीन आयुष्य सुरू करावं लागलं होतं. अजूनही ती स्वतःचं एक ठिकाण शोधत होती. असा विचार करून काही उपयोग नव्हता. ही विचारांची फेरफटका ती परत परत घेणार होती आणि शेवटी तिला ती भीतीदायक मायग्रेन होणार हे निश्चित होतं. ती अचानक उशी वगैरे दूर फेकून अंथरुणावरून उठली. ती घामाघूम झाली होती आणि हवाही गरम नव्हती, उलट गारच होती. तिने खिडक्या उघडल्या आणि बाहेरच्या शीत वाऱ्याचे खोल श्वास घेतले. थोडं हलकं वाटलं. कदाचित बागेत थोडं चालणं तिला बरं वाटेल. तिने पटकन लाईट लावला आणि कपाटातून हलकंसं कार्डिगन काढलं. कालच घेतलेलं. खूप उबदार आहे असं तिला दुकानदाराने सांगितलं होतं. ते अंगावर चढवून ती घराच्या बाहेरच्या लॉनच्या दरवाजातून बाहेर गेली. बाहेर गेल्यावर तिच्या मनात साचलेले धुके जरा मागे सरकले. आकाश निरभ्र होता आणि पूर्णचंद्र होता. त्यामुळे त्याच्या मंद पांढऱ्या प्रकाशात सगळं परिसर उजळून निघालं होतं. सुदैवाने तिला अंधाराची भीती नव्हती. तिला मालमत्तेच्या शेजारी वाहणाऱ्या नदीचा खळखळाट ऐकू येत होता आणि आपसुकच ती त्या दिशेने चालू लागली. सुरुवातीला तिला वाटलं की ती लॉनच्या सपाट जागेवरच थांबावं की त्या खडकांवर जावं आणि बसावं, पण शेवटी तिने खडकांच्या दिशेने जाण्याचं ठरवलं. मागच्याच दिवशी जसा रस्ता घेतला होता तसाच तो मार्ग तिने घेतला. एक एक दगड टाळत सांभाळत ती त्या ठिकाणी पोहोचली आणि एक निवडलेली जागा पाहून ती तिथे बसली, गुडघ्यांवर हात गुंडाळत. नदीच्या शांत प्रवाहामुळे तिला थोडी शांतता मिळाली. तिला फारसं काही दिसत नव्हतं, पण दरीवर चंद्रप्रकाशाचा हलकासा झळाळता थर पसरला होता. जिथं चंद्रप्रकाश पोहोचत नव्हता तिथं सावल्या होत्या. त्या जागेचं सौंदर्य आणि शांती इतकी मनमोहक होती की तिला वाटावं इथेच झोपायला मिळावं, त्या आकाशातल्या ताऱ्यांच्या खाली. तिला आठवलं, लहानपणी ती ताऱ्यांच्या प्रेमातच पडली होती. ती लहानपणी नेहमीच आकाशात पाहून एखाद्या ताऱ्यावर मनात इच्छा करत असे. मोठं होणं तिच्यासाठी फारसं सुखद नव्हतं. पाणी, वीज आणि जेवणासारख्या रोजच्या गरजांसाठी सतत चाललेली झगडणं यामुळे तिचं बालपणच हरवून गेलं. तिला कधी दुसऱ्या मुलांसोबत खेळायला वेळ मिळाला नाही. ना तिच्या वयाच्या मुली काय करतायत ते अनुभवता आलं, ना नीट अभ्यास करता आला. घरात कामं करायची, लहान बहिणींची काळजी घ्यायची, हे सगळं तिला लहान वयातच करावं लागलं. पण एक गोष्ट तिने कधीही सोडली नाही, अभ्यास. तिच्यासाठी तो एक प्रकारचा पलायन मार्ग होता, जीवनाच्या कठोर वास्तवापासून दूर जाण्याचा. पुस्तकांनी तिला आशा दिली, एक नवीन जग दाखवलं. जणू सांगत होती की तू जर खूप मेहनत केलीस तर असं जीवन तुलाही मिळू शकतं. पण तिच्या सगळ्या आशा, स्वप्न त्या दिवशी उद्ध्वस्त झाली जेव्हा वास्तव पुन्हा एकदा तिला आदळून गेलं आणि यावेळी ते फारच निर्दयी होतं. अविकाने ते विचार बाजूला टाकायचा प्रयत्न केला. ते विचार तिला नेहमी अस्वस्थ करत.
तिने खोल श्वास घेतला. काय छान असतं जर हाच एक क्षण असाच थांबला असता. ती विचार करत होती, पण लगेच स्वतःलाच समजावलं की हे फक्त एक स्वप्न आहे. आयुष्य कधीच तिच्यावर मेहरबान नव्हतं आणि तिच्या नशिबाने तर अजिबातच नाही. ते लवकरच बदलणार आहे असं काही वाटत नव्हतं. ती मिहिकासारखी नव्हती जिचं छानसं कुटुंब होतं, चांगली पार्श्वभूमी, ना कोणतं कठोर वास्तव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्यात धैर्य होतं सगळ्यांना डोळ्यात डोळे घालून सामोरं जाण्याचं. जरी अविकाने ती बाजू मिहिकाची प्रत्यक्षात पाहिली नव्हती तरी तिच्या वागणुकीतून ती खात्री होती की मिहिका कोणतंही सत्य लपवणार नाही. कदाचित अविकाला तिचा हेवा वाटत असेल, पण त्यात मत्सर नव्हता. कारण जीवन प्रत्येकाला सारखं वाटप करत नाही आणि आता तिच्यासमोरही एक संधी होती स्वतःसाठी काहीतरी करण्याची. त्यामुळे तिने नशिबाला दोष देण्याऐवजी कृतज्ञ व्हायला हवं होतं. संधी किती वेळा मिळते जीवनात? एक. दुसरी संधी फार थोड्यांनाच मिळते आणि ही संधी तिच्यासमोर होती स्वतःचं काहीतरी घडवण्याची आणि तिला ती मिळवलीच पाहिजे. इथेच झोपायचं ठरवलं आहे का? एक आवाज तिच्या मागून आला. अविका विचारांमध्ये इतकी हरवली होती की कुणीतरी तिच्या मागे आलंय हेच तिला कळालं नाही. आवाज ऐकताच ती दचकली आणि तिच्या तोंडून एक प्रकारचा किंचाळण्यासारखा, थरथराटासारखा आवाज निघाला. पण आवाज तिचा ओळखीचा होता. तिला आता तो आवाज कुठेही ओळखता आला असता, एवढी ती परिचित झाली होती. आर्यन. तो इथे काय करत होता? तो झोपलेला नव्हता का? आणि त्याला माहीतच कसं पडलं की ती इथे आहे? आणि मग एक वेगळीच काळजी तिच्या मनात आली. तांत्रिक दृष्टिकोनातून पाहिलं तर रात्री झोपेच्या वेळेनंतर घराबाहेर जाणं हे नियमांचं उल्लंघन होतं. विशेषतः जेव्हा तिने नुकतंच डोकं दुखतंय म्हणून औषध घेतलं होतं आणि झोपायला गेली होती. आणि आता तर मध्यरात्र उलटून गेलेली होती. तिला तरी किती वेळ झाला होता इथे बसून? जर त्याने वेदकाकांना सांगितलं तर? आजच तर वेदकाकांनी तिचं कौतुक केलं होतं की ती घरातली शिस्त पाळणारी आहे. आता काय होणार? हे अजिबात चांगलं नव्हतं. अगदीच नाही. ती त्या उभ्या असलेल्या उंच काळसर चेहऱ्याच्या व्यक्तीकडे पाहत राहिली. तो एवढा उंच का आहे? त्याच्या चेहऱ्यावर कोणताही भाव दिसत नव्हता. कसं शक्य आहे एखाद्याचा चेहरा इतका स्थिर ठेवणं? तिला तरी कधीही ते जमलं नव्हतं. इथे येताना आवाज हरवला वाटतं, तो उपरोधिकपणे म्हणाला आणि या वाक्याने तिला जणू भानावर आणलं. अविका लगेचच उभी राहिली, पण घाईत तिला लक्षात आलं नाही की ती एका गुळगुळीत दगडावर बसली होती. तिच्या चपलेचा घसरणारा तळ त्या दगडावरून सरकला आणि तिचा तोल गेला. तिला कळून चुकलं की ती मागे खडकांवर आदळणार होती आणि त्याबरोबरच ती आपली हाडं काय काय मोडून घेईल देव जाणे. पण आता वेळ निघून गेला होता. तिचा पूर्णपणे तोल बिघडलेला होता. ती किंचाळणारच होती. तेवढ्यात तिच्या डाव्या मनगटावर एक मजबूत हात पडला आणि तिला मागे ओढलं. ती जोरात आदळली आर्यनच्या छातीकडे. तिचा श्वासच थांबला. काही क्षण ती श्वास घेणंच विसरली. ती खरंच फार गंभीर जखमी झाली असती. तिचे कान आर्यनच्या छातीवर होते आणि तिथं तिला त्याच्या हृदयाचे ठोके ऐकू येत होते.
तो काय विचार करत असेल? तिला वाटत होतं की तो काय म्हणेल हे ती आधीच ओळखू शकते आणि मग त्याने ते खरंच म्हटलं. आर्यन नुकताच आपल्या खोलीतले दिवे बंद करत होता तेव्हा त्याच्या लक्षात आलं की अविकाच्या खोलीत दिवा लागलेला आहे. कुतूहलापोटी तो खिडकीजवळ गेला होता आणि तिने दार उघडून बाहेर पडताना पाहिलं. म्हणजे ही मुलगी इतकी शिस्तप्रिय आहे असं सगळ्यांना वाटतंय, पण प्रत्यक्षात तशी नाहीच असं त्याला वाटलं आणि त्याच्या ओठांवर उपहासात्मक हसू आलं. घड्याळात पाहिलं, 12:15 वाजले होते. संपूर्ण घर झोपेत होते आणि सगळीकडे शांतता होती. इतक्या या वेळेला ही कुठे चाललीये? त्याला वाटलं. खांदे उडवत तो म्हणाला, जाऊ दे, जाईल तिथं. मी तरी झोपलो पाहिजे, उद्या मला काम आहे. तो बिछाण्यात झोपण्यासाठी जवळजवळ सरकलेला होता, पण काहीतरी अस्वस्थतेने त्याला पुन्हा उठवलं. एक भाग सांगत होता की ती मोठी आहे, तिची काळजी करायची गरज नाही, पण दुसऱ्या भागाने त्याला ऐकवलंच नाही आणि त्याने नाराजीनेच तिचा पाठलाग करायचं ठरवलं. हे सगळं त्याला फारच चिडवत होतं. मी असं का वागतोय? त्याने घराच्या साईड डोअरमधून बाहेर येऊन गुपचूप तिला पाहिलं. ती थोडा वेळ उभे राहून वाट पाहत होती, मग हळूहळू नदीच्या दिशेने चालायला लागली. ही वेडी आहे का? एवढ्या रात्री अशा अंधारात मोठ्या खडकांवर कोण जातं? पण तिने तेच केलं. डोकं हलवत तो तिच्या मागून थोड्या अंतरावर चालू लागला. काही झालं तर? पडली तर? दुखापत झाली तर? तो एका झाडामागे उभा राहून तिला पाहत होता. ती मोठ्या खडकाजवळ बसली होती. तिची पाठ त्याच्याकडे होती, पण ती काहीतरी विचार करत असावी असं वाटत होतं. त्याला जेवताना तिचे हावभाव लक्षात आले होते. ती अस्वस्थ होती. कदाचित तिला अशा टेबलवरचे प्रसंग परके वाटले असतील. तिच्या कुटुंबात कदाचित लोक इतक्या जोरात भांडत नसतील. पण अजून काहीतरी होतं. काय हे त्यालाही कळत नव्हतं. तिला कुठल्याही तणावाच्या सुरावर खूप घाबरल्यासारखं व्हायचं. तो जवळपास 40 मिनिटं तिथं उभा होता. शेवटी त्याला वाटलं आता पुरे, आणि मग तो तिच्याजवळ गेला आणि आपल्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. पण तिला त्याचा आवाज इतका गडद ऐकू येईल असं वाटलं नव्हतं, त्यामुळे ती घाबरली आणि उठताना घसरली. सुदैवाने त्याच्या प्रतिक्रिया झपाट्याने आल्या. त्याने तिचा मनगट पकडून तिला सरळ उभं केलं. कदाचित थोडं जोरातच ओढलं. त्याला विसरलं होतं की ती हलकी आहे. ती सरळ त्याच्याकडे आदळली. त्याने मनगट सोडून तिच्या खांद्यावर पकड घेतली, पण तरीसुद्धा तिचं डोकं त्याच्या छातीत धडकलं. एका क्षणासाठी त्याने तिला सोडलं नाही. तिचं शरीर त्याच्या कठोर शरीरावर हलका आणि उबदार वाटत होतं. मग हळूहळू त्याने तिला स्थिर उभं केलं. वाऱ्यामुळे तिचे केस तिच्या चेहऱ्यावर आले. तिने पटकन ते कानामागे घेतले. तो लहानसा हावभाव, ती नाजूक हालचाल, ती एवढी नाजूक आणि असुरक्षित वाटली की त्याच्या मनात काहीसं हललं. एक सौम्य भावना जागी झाली आणि तो सॉफ्टनेस त्याला अजिबात आवडत नव्हता. त्यामुळे त्याने ती भावना तिथेच दडपली. मग त्याने तिचा हात सोडला, पण पूर्ण खात्री करून घेतली की ती नीट उभी आहे. आणि तेवढ्यात तिच्या तोंडून ती जगप्रसिद्ध ओळ आली जी ती नेहमी त्याला म्हणत असे. सॉरी, तिने हळू आवाजात म्हटलं.
तुला माहिती आहे का? आर्यनने थोडक्यात शब्दात उत्तर दिलं. तुला आता नवीन माफी शोधायला हवी. तुझं सॉरी खूपच फिकट वाटायला लागलंय, तो म्हणाला. ती वर पाहू लागली आणि त्याला तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र मिश्र भावना दिसली. ती जणू रडणार होती, पण तिच्या डोळ्यात काहीशा वेदनाही होत्या. तिला कुठेतरी लागलं का? पण असं शक्य नव्हतं. ती पडलीच नव्हती, मग दुखावली कशी? चंद्रप्रकाशाच्या अंधुक उजेडात त्याला फारसं स्पष्ट दिसत नव्हतं. ती त्याच्याकडे न पाहता नजर दुसरीकडे वळवते. मग ती एक पाऊल मागे जाते. दोघांमध्ये थोडं अंतर निर्माण होतं आणि त्यालाही तेच हवं होतं. तुम्ही मला घाबरवलं, ती हळू आवाजात म्हणाली. तू पण तेच केलंस जेव्हा तुला मी इथे खाली जाताना पाहिलं, तो म्हणाला, हात छातीकडे क्रॉस करत. कोण शहाणा माणूस रात्रीच्या वेळी खडकांवर जातो? आणि तू? हीच ती नियम पाळणारी ठाकूर हाऊसची रूल फॉलोअर, नियम क्रमांक 2 मोडून खाली आलीस? जर तू पडली असतीस आणि तुला काही झालं असतं तर? कधी विचार केला का याचा? आणखी एक शक्यता, एखादा प्राणी तुझ्यावर हल्ला केला असता तर? हो, इथे लोक आहेत, पण आजूबाजूचा परिसर अजूनही बराच असा जंगलासारखा आहे. तो तिच्या मूर्खपणावर चिडून बोलत होता. मला झोपच येत नव्हती, ती शांतपणे म्हणाली, खाली आपले पाय पाहत. म्हणून वाटलं की थोडी ताजी हवा घेते. औषध काही उपयोग करत नव्हतं, ती म्हणाली. एका क्षणासाठी आर्यनला वाईट वाटलं. तिला फक्त थोडी ताजी हवा हवी होती, कारण तिला झोप येत नव्हती. कदाचित टेबलवरचा प्रसंग तिला अस्वस्थ करून गेला होता. शेवटी मिहिकाने त्याला सांगितलंच होतं की ती फारच शांत आणि संकोची स्वभावाची आहे. पण तरीही याचा अर्थ असा नाही की तू अंधारात खडकांवर पोहोचायचं. आणि औषध म्हणजे काय? आर्यनच्या डोळ्यात संशय दिसू लागला. त्याचा आवाज नीटसा न समजणारा पण विचार करणारा होता. तू झोपेची औषधं घेतेस का? अविकाचे डोळे पापण्या फडफडू लागल्या आणि तिने हळूच मान हलवली, जणू कबूल केलं पण संकोच करत. आर्यनच्या चेहऱ्यावर संशयाची छटा होती. त्याला माहिती होतं काही लोक झोपेसाठी औषधं घेतात, पण त्याच्यासाठी ती शेवटच्या वेळची गोष्ट होती. तो त्याला एक आधार मानायचा, अस्थायी उपाय जो कायमचा व्यसन बनू शकतो. तुझ्यासाठी ते चांगलं नाही, त्याने थोड्याशा काळजीने सांगितलं. असं औषध म्हणजे गोळीवर लावलेलं बँडेज. झोप येईल कदाचित, पण मूळ कारण सुटत नाही आणि जर काळजी घेतली नाहीस तर त्याचं व्यसन लागेल. आर्यनचा आवाज आता तीव्र झाला. त्याच्या डोळ्यात त्या धोक्याची जाणीव होती. तू असा मार्ग निवडू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. नाही, अविकाने पटकन मान वर केली. तो चुकीचा समजत होता. माझं डोकं खूप दुखत होतं म्हणून मी औषध घेतलं, पण तरीही झोप आली नाही आणि मन अस्वस्थ झालं म्हणून बाहेर आले आणि नंतर फक्त इथे बसावंसं वाटलं, ती म्हणाली. पण त्याचे डोळे थेट पाहणं तिला जमलं नाही. ती नजर चुकवत म्हणाली, माफ करा, तुम्हाला त्रास दिला. पुढच्या वेळी तुला डोकं दुखत असेल आणि बाहेर बसायचं वाटत असेल तर इथेच एक चांगली जागा आहे, तोही आता शांत आवाजात म्हणाला. स्विंग आहे तिथे बस. हे दगड खूप गुळगुळीत आहेत आणि अंधारात सावल्या खोटं भासवतात. पुढच्या वेळी तू पडलीस तर मी इथे नसेन तुला वाचवायला. तेव्हा स्वतःची मान मोडशील आणि त्याची जबाबदारी तुझी असेल, त्याने थोडक्यात पण कठोरपणे सांगितलं. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.